वाईन मी तुझला, जास्वंदी फुले वाईन मी तुझला.
जास्वंदी फुले वाईन मी तुझला, जास्वंदी फुले वाईन मी तुझला.
वाईन तुझ्या चरणाला रे बाप्पा, वाईन तुझ्या चरणाला.
वाईन तुझ्या चरणाला रे बाप्पा, वाईन तुझ्या चरणाला.
कपाळाचे कुंकू दे जन्मभर, कपाळाचे कुंकू दे जन्मभर.
कपाळाचे कुंकू दे जन्मभर, कपाळाचे कुंकू दे जन्मभर.
हेच मागणे तुझ्याशी रे बाप्पा, हेच मागणे तुझ्याशी.
हेच मागणे तुझ्याशी रे बाप्पा, हेच मागणे तुझ्याशी.
जास्वंदी फुले वाईन मी तुझला, जास्वंदी फुले वाईन मी तुझला.
जास्वंदी फुले वाईन मी तुझला, जास्वंदी फुले वाईन मी तुझला.
वाईन तुझ्या चरणाला रे बाप्पा, वाईन तुझ्या चरणाला.
वाईन तुझ्या चरणाला रे बाप्पा, वाईन तुझ्या चरणाला.
गळ्यातले मंगळसूत्र दे जन्मभर, गळ्यातले मंगळसूत्र दे जन्मभर.
गळ्यातले मंगळसूत्र दे जन्मभर, गळ्यातले मंगळसूत्र दे जन्मभर.
हेच मागणे तुझ्याशी रे बाप्पा, हेच मागणे तुझ्याशी.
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 या ओ
गणपती आले गणाचे गणपती,
त्यांचा नैवेद्य कोट्यान कोटी, त्यांचा नैवेद्य कोट्यान कोटी.
त्यांचा नैवेद्य कोट्यान कोटी, त्यांचा नैवेद्य कोट्यान कोटी.
त्यांचा नैवेद्य कोट्यान कोटी, त्यांचा नैवेद्य कोट्यान कोटी.
त्यांचा नैवेद्य नैवेद्य कोट्यान कोटी.
बाई पैठणीचा गोळ ग,
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोळ ग.
पैठणीचा गोळ ग, कपाळी कुंकू लाल ग.
पैठणीचा गोळ ग, कपाळी कुंकू लाल.
पैठणीचा गोळ ग, नाकामध्ये नथ ग.
पैठणीचा गोळ ग, नाकामध्ये नथ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोळ ग.
पैठणीचा गोळ ग, कानामध्ये मध्ये डूल ग.
पैठणीचा गोल ग, कानामध्ये डोल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग.
पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग.
पैठणीचा गोल ग, गळ्यात मोहन माळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग.
पैठणीचा घोळ ग, पायात मो पायात मळ चाळ ग.
पैठणीचा गोल ग, पायात
पायामध्ये चाळ ग. पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग.
पैठणीचा गोल ग, पायामध्ये चाळ ग. टक्क मेथीचं झाड,
टपक टपक मेथीचं झाड,
अक्क टक्क मेथीचं झाड.
तेला शेंगा भारंबार,
तेला शेंगा भारंभार,
तेला शेंगा भारंबार.
तेला शेंगा भारंभार.
मेथीला आलाय गोंड औषा गमतीदार.
मेथीला आलाय गोड गमतीदार.
मेथीला आलाय गोंड औषा गमतीदार.
मेथीला आलाय गोड गमतीदार.
गणोबा देव खेळाया येव, येव पण येव वर्षाने येव.
हा, तेव्हा गाडीवर
मस्त मस्त.
उलटा नाही फिरणार, असं नाही फिरणार.
हरवले गे हरवलं एकीला की दोघीना, पूर्वांच्या सुरव्यांच्या सुनेला.
घे गाडी घाल पकवा.
ही बाय घे सगळंच घे, चटणीच्या पाट्यावर वाटून घे. माझ बर गुलाल फेकितो या या गुलदाराच्या आमच्या वेण्या झाल्या लाल.
पटापट कर.
घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्याचा पिंजरा, पिंजराला खिडक्या, आम्ही पहिले की लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती लावू कापाला.
ए बाबा.
दोन तीन बैलांची लागली जोडी हो लागली जोडी.
माझ
माहेर पंढरपुरी हो पंढरपुरी. पंढरपुरी काय काय साजे हो काय काय साजे.
पटकन कर ना माहिती.
पंढरपूरच्या हो बांगड्या साजे हो बांगड्या साजे. येता जाताना काळकुळ वाजे हो काळकुळ वाजे.
कृष्ण वाजवितो बासरी,
कृष्ण वाजवितो बासरी,
कान्हा वाजवितो बासरी,
कान्हा वाजवितो बासरी,
कृष्ण वाजवितो बासरी, राधा झाली झाली कशी बावरी, ओ राधा
झाली झाली कशी बावरी.
पहिले वंदन करू कोणाला?
पहिले वंदन करू कोणाला?
पहिले वंदन गणेश देवाला,
पहिले वंदन गणेश देवाला,
पहिले वाजवितो बासरी,
कान्हा वाजवितो बासरी,
कान्हा वाजवितो बासरी,
कान्हा वाजवितो बासरी,
राधा झाली झाली कशी बावरी,
राधा झाली झाली कशी बावरी.
दुसरे वंदन करू कोणाला?
दुसरे कान्हा वाजवितो बासरी,
कान्हा वाजवितो बासरी, राधा झाली
झाली कशी बावरी, राधा झाली झाली कशी बावरी, झाली झाली कशी बावरी, राधा झाली झाली कशी बावरी.
ओ राधा <laughs>
माझ्या स्वतः स्वतःच.